संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव आपल्या फौजेसह महादेवाच्या डोंगरावर उभे होते. त्यावेळी संताजी घोरपडे धनाजींना म्हणाले, औरंगजेबाची फौज दोन मुक्कामावर आली आहे. तुम्ही फलटण भागात लढा द्या. तुमच्या पाठीमागे डोंगर असू द्या. मी स्वतः तुळापूर मुक्कामी जाऊन औरंगजेबाच्या छावणीवर छापा टाकतो आणि त्याला दाखवतो मराठी अजून जिवंत आहेत. धनाजी हसून बोलले, शाब्बास संताजी, हेच खरं मराठ्यांचं रक्त. आणि संताजी घोरपडे निघाले. सोबत बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे व विठूजी चव्हाण यांना घेऊन औरंगजेबाच्या छावणीकडे. पुढे संताजी घोरपडे डोंगराच्या आडोशाने जेजुरीला पोहोचले. त्यांनी श्री क्षेत्र जेजुरीचे दर्शन घेतलं आणि दिव्या घाटाखाली झाडीत गुप्त छावणी केली. त्यानंतर मध्यरात्रीच ते तुळापूरच्या दिशेने निघाले. पुढे रस्त्यात तीन कोसांवर मुघल पहारा लागला होता, पण संताजींनी मुघल फौजेला फसवलं. ते म्हणाले, आम्ही पातशहाच्या सैन्यातील हिंदू सरदार शिर्के मोहिते यांच्या छबिन्यात गेलो होतो, आता माघारी जातोय. ह्या खुनीनं मुघल पहारेकऱ्यांनी त्यांना आत सोडलं आणि जसा संताजींच्या मावळ्यांनी लष्करात प्रवेश केला तसा त्यांनी थेट औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला केला. त्यावेळी लाखो मुघल सैनिक छावणीत होते. त्या मानाने छोट्याशा मराठा तुकडीने मुघल छावणीवर जोरदार हल्ला केला आणि बघता बघता सर्वत्र छावणीत गोंधळ उडाला. मराठ्यांनी अक्षरशः छावणी हादरून टाकली आणि थेट औरंगजेबाला संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्याच्या गुलालबारीत त्यावेळी नव्हता. पण संताजींनी व त्यांच्या साथीदारांनी त्या तंबूचे तणावे कापले, तंबूचे सोन्याचे कळस पण कापले, त्यांचा तोफखाना पण उडवला आणि सगळे सुरक्षित निघाले सिंहगडाकडे. त्यावेळी सिंहगडावर शिरोजी गुज्जर हे किल्लेदार होते. त्यांनी खाली येऊन संताजींची भेट घेतली, जखमींवर उपचार केले. तिथेच दोन दिवस मुक्काम करून संताजींनी पुन्हा रायगडाकडे कूच केली. रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाच्या लष्करावर हल्ला केला. या हल्ल्यात मुघलांची मोठी हानी झाली. जुल्फिकार खानाचे संताजींनी पाच हत्ती हस्तगत केले. नंतर संताजी व त्यांचे साथीदार राजाराम महाराजांच्या समोर गेले. त्यांनी औरंगजेबाच्या छावणीचे सोन्याचे कळस आणि ते कळस राजाराम राजांच्या पायावर ठेवले. असा आपल्या संताजींचा पराक्रम होता.